नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले कोकणात जाण्यासाठी, गावी चालले. माझ्यासोबत आहे बहीण आराध्या आहे आणि अन्वय आहे. आम्ही चौघही ट्रेनने चाललो आहे. आई आणि भाऊ पहिलेच गेलेत. आम्ही ॲक्च्युली आत्ता जी आपली गावची पालखी असते, होळीच्या वेळी, शिमग्याच्या वेळी जी पालखी असते, तर ती पालखी घेण्यासाठी निघालो आहे. कारण प्रत्येकाच्या घरी पालखी येते आणि तेव्हा तिथे घरातले कंपल्सरी सगळेजण असतात. तर कसं पालखीचा वगैरे काय कार्यक्रम असतो, काय पूजा असते, कसं पालखीचं स्वागत केलं जातं, तर ते आपण सर्व पाहणार आहोत. थोडा आराम चालू आहे. ट्रेनने मस्त प्रवास, खूप वर्षाने ट्रेनचा प्रवास करतोय आज. हो हो, आमच्या गावची नदी हे बघा. झालं मी काही ना थांबत नाही अर्ध आपल्यासाठी. काय हे आमचं कोकण किती सुंदर आहे. अजून हे ट्रेनमधून कोकण बघतोय आपण. हे बघा, हे कोकणातली घरं आहेत. इथे थोडी कौलारू घरं दिसत आहेत. सुंदर सुंदर.
हे सगळं कोकण आहे. कोकणमधलं.
तू हे बघ, असं बघतच नाहीस तू.
खाली बस ना, जा ना आतमध्ये.
बस इथे. आम्ही खेड रेल्वे स्टेशनला उतरलो आणि मग तिथे भाऊ आला होता घ्यायला. आणि इथे आराध्याची बत्ती गुल आहे.
अनवाईमुळे यायला लागलाय, ह्या अनवाईमुळे नुसती किरकिर चालली होती. अरे रात्रभर रडत होता माहितीये का, मी कॅन्सल केला म्हणून.
मग रात्रभर रडवता तर परत सरळ बॅग भरायची नाही, निघायचं होतं सकाळी.
झोपला जवळजवळ एक तास तो रडत होता तो.
आमचं कोकण भारी.
आला असता तर मजा केली असती. आम्ही रोज नुसतं गाडी मुकुंदाची गाडी घेऊन नुसतं फिरत होतो. रोज नुसती गाडी फिरवायची ती. गॅसवर आणले, गॅस संपवायचा फक्त.
आणि फायनली आम्ही घरी येऊन पोचलो. आपल्या घरी पालखी उद्या येणार आहे, तर तिची तयारी, तिचं स्वागत कसं केलं जातं ते सर्व डिटेल्स व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आणि तो पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.